नमस्कार, आपण पाहत आहोत प्रतिदिन वार्ता, आवाज जनतेचा. मिर्जा नाझीम बेग मित्र परिवाराकडून एम.बी.बी.एस डॉक्टर हादी अल्तमश खान यांचा भव्य सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न करण्यात आला. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन हा कार्यक्रम संपन्न झाला. शिरजगाव कसबा, अमरावती ग्रामीण जिल्ह्यात येणारे चांदूर बाजार तालुक्यातील ग्राम शिरजगाव कसबा येथील अल्पसंख्याक समुदाय येणारे स्वर्गीय शिक्षक अनिस अहमद खान कुरेशी यांचा मुलगा डॉक्टर हादी अल्तमश खान कुरेशी यांनी विदेशात एम.बी.बी.एस परीक्षा उत्तीर्ण करून आपल्या समाजाचा तसेच आपल्या गावाचं नाव रोशन केलं आहे. वडिलांच्या निधनानंतर अनेक कष्ट करून एम.बी.बी.एस पदवी प्राप्त केली आहे. त्यांना पदवी प्राप्त होताच सर्व नातेवाईक तसेच गावकरी मंडळी त्यांचं कौतुक करत आहे. तसेच दिनांक 2 फेब्रुवारी रोजी मिर्झा नाझीब बेग मित्र परिवाराकडून डॉक्टर हादी अल्तमश खान यांचा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शिरजगाव कसबा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री महेंद्रकुमार गवई, पोलीस कॉन्स्टेबल मोहित चौधरी तसेच मिर्झा नाझीम बेग, हाजी साहेब खान ठेकेदार, हाजी अब्दुल जमील, अब्दुल रशीद, रहमत खान पठाण, अब्दुल राझिक उर्फ राजू काश्मीरी, अब्दुल शहजाद, अफजल खान, मुजीब सर, मुबीन शेख पत्रकार, अब्दुल जावेद आणि सर्व मित्र परिवार यावेळी उपस्थित होते.